हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण तांदळाच्या पिठाच्या भाकरी बनवणार आहोत. एक सपाट वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय, त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचंय. आणि आता एका पाणी आपलं गरम झालेलं आहे, त्यात हे आपण आता पीठ घालून घेऊया. हे पहा, याच्यात मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता गॅस बंद करायचा आहे. मी गॅस बंद केलेला आहे. हे पहा, आता हे गरम आहे, याचा एक गोळा बनवून घेऊ आपण. आता हे पहा, आता याला जरा मळून घेऊया. गरम गरम आहे ते, जरा पाण्याचा हात लावून.
आई इकडे ये. आई इकडे ये.
हे पहा, आता चांगला आपण गोळा मळून घेतलेला आहे. चांगला मळून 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 घ्यायचा, चांगला मऊसूत करून घ्यायचा आहे. आणि पाच मिनिटं जरा त्याला आपण आराम करून देऊया, रेस्ट होईल त्याला, म्हणजे चांगला आपला तांदळाचं पीठ मऊ होईल. नंतर आपण तांदळाची भाकरी बनवून घेऊया. हे पहा, मी पाच दहा मिनिटं असंच ठेवलं होतं. आता पुन्हा आपण चांगलं असं मळून घेऊया. पाण्याचा हात लावून लावून चांगलं मळून घ्यायचंय. हे तांदळाचं पीठ खूप छान भाकरी लागते. आणि आपण भाकर आता थापणार नाही आहेत, आपण लाटून घेणार आहोत. याच्यात दोन भाकरी होतील. छोटी वाटीभर मी तांदळाचं पीठ घेतलं होतं. हे बघा, असे दोन गोळे करून घेतलेले आहेत. आता हे पहा, तांदळाच्या पिठात आपण आता हा गोळा मळून घेतलेला आहे, बुडवून घेतलेला आहे. आपण लाटून घेणार आहोत. आता मी हे लाटून घेते. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. सहज लाटता येते, अजिबात त्याला जोर वगैरे काही द्यावा लागत नाही. हे पहा, हे पहा, छान असं आपलं लाटून झालेलं आहे. आता त्याला आकार देण्यासाठी आपण एक कोणतं पण प्लेट घ्यायची आणि त्यांनी ह्या पद्धतीने आपण असं कट करून घ्यायचं. हे असं काढून घेऊ साईडनी.
आई गोल करून दे ना. गोल.
दर हे पहा कशी गोल गरगरीत झालेली आहे. आता मी तवा गरम करून करायला ठेवलेला आहे, गरम झालेला आहे. आता तवा आपला गरम झालेला आहे.
आई इकडे ये.
हे पहा भाकरी टाकून घेतलेली आहे.
आई इकडे ये. आई इकडे ये. आई आई हे बघ काय घ्यायचे का?
हां ते ठेवते. हे पहा, तर आपण ते जो गोळा करून ठेवला होता तांदळाच्या पिठाचा तो गोळा घेतलेला आहे. त्याला तांदळाची पिठी लावून असं लाटून घेणार आहोत आपण. अजिबात त्याला सहज असं लाटता येते. हे बघा छान अशी गोल गरगरीत झाली आहे. हे पहा, खूप पातळ पण नाही करायची, खूप जाड पण नाही करायची. गोल नाही झाली तर ह्या प्लेटने असं ठेवून कट करून घ्यायचंय. आता आपला तवा गरम झालेला आहे. हे बघा तव्यावर टाकून घेतली आहे. थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. तेल तूप लावायची गरज नाहीये, पण लावलं तर खूपच छान लागते. तूप लावलं तर खूप छान लागते. मस्त आपलं चटणी बरोबर कोणत्याही भाजी बरोबर आपण खाऊ शकतो. आपली आता भाकरी भाजत आलेली आहे. बघा किती छान गोल पातळ आणि लुसलुशीत अशी आपली तांदळाची भाकरी होणार आहे. एकदम मऊ होते, अजिबात कडक कडक होत नाही ह्या पद्धतीने जर केली तर.
हे पहा, झालेली आहे आपली भाकरी. आता दुसरी पण मी लाटून घेतली आहे, ती पण अशीच भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते किती मऊ अशी लुसलुशीत झालेली आहे आपली तांदळाची भाकरी. आता काढून घेते ही. हे बघा, दुसरी पण टाकून घेते. हे पासा कशी टम्म अशी फुगलेली आहे. तुम्हाला जर ही माझी तांदळाच्या पिठाची भाकरी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आता ही पण माझी भाकरी भाजून झालेली आहे. आता हे पहा, आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. बघा किती मऊ मऊ होत्या ते बघा, इतक्या मऊ लुसलुशीत अशा तांदळाच्या पिठाच्या भाकरी होतात, एकदम चपातीसारख्या मऊ अशा. हे बघा, आपली तांदळाच्या भाकरीची रेसिपी तयार.